माझ्या कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार, माझं नाव योगेश नंदा तुकाराम गोतारणे, गातेस बुद्रुक, वाडा, पालघर. माझ्या पहिल्या कुणबी बोलीतील कवितेचं नाव आहे औंदा पेराचा का नाही. पावसाचा पाणी आज पक्का पडलाय, पावसाचा पाणी आज पक्का पडलाय ना पाटलाला पेरायचा जाम घोर लागलाय. गरवा हलवार कंचा भात पेरू, गरवा का हलवार कंचा भात पेरू, का गाव देवी के मालाक पुंजकच मारू. युरिया दाणेदारला, युरियाना दाणेदारला पण आता आधार नंबर जोडलाय ना पाटलाला पेरायचा जाम घोर लागलाय. पाटलीनी बांधावं लावल्यान ठाणाय तुरी, पाटील लावतो मालान करांदाना कोणी. दोरका काकरीचा येल जाईल खाकरीवरी, सबशिरीचा भात सबशिरीचा भात पण औंदा गपगार झालाय ना पाटलाला पेरायचा पक्का घोर लागलाय. पावसानं जोर धरला का नदीला येई पक्का पूर, पावसानं जोर धरला का नदीला येई पक्का पूर. वल्गनीचं मास चरतील शेताक भरपूर. पलिंदाना गंबूट, पलिंदाना गंबूट मेन कापराच्या खोलीचा पालटर नूर. बैला नाही तर नांगर, बैला नाही तर नांगर पर्या आता खुटीला टांगलाय ना पाटलाला पेरायचा पक्का घोर लागलाय. पाण्यानं वली कौला घरान लागतील गलू, टोपा टाकल्या टोपा टाकल्या तांबे घरभर लागतील फिरू. शेणानं सारवेल जमिनीला वल लागेल मारू. किरा कड्डू ना इजची भीतीन, किरा कड्डू ना इजची भीतीन टहाल जवा शिदाचा दारवंडाला लावलाय ना पाटलाला पेरायचा पक्का घोर लागलाय. पुराचं पाणी बांधाच्या खांडी पुरून राहिलंय. शेता सन्नल, शेता सन्नल ना झाडमुंदा झोरपलाय. कंटुली शेवली नाल टाकला ना शिंदाच्या भाजीला पण नवा कोंब फुटून राहिलाय ना पाटलाला पेरायचा पक्का घोर लागलाय. पावसाचा पाणी आज पक्का पडलाय ना पाटलाला पेरायचा जाम घोर लागलाय, जाम घोर लागलाय. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे बळीराजा. भल्या पहाटेची ऋणझुण माझ्या शेतशिवारी, भल्या पहाटेची ऋणझुण माझ्या शेतशिवारी, बापा संग राबतो मी माय थापी पिठलं भाकरी. हाती कुदल फावड हिच आमुची लेकूर, हाती कुदल फावड हिच आमुची लेकूर, धरी तिच्या कुशीमधली माय फोडतो ढेकुल, आम्ही फोडतो ढेकुल. घामाच्या धारावा आहे तानसा वैतरणा, घामाच्या धारावा आहे तानसा वैतरणा, बारा मास जलशिपी गाव खेडी पिकाना. गच्च भरल शिवार, गच्च भरल शिवार त्यात डोल पिवलं सोनं.
कष्ट माया माथी नाही, कष्ट माया माथी तरी नाही कुणाचं रवून, नाही कुणाचं रवून. रान पाखरू आतुरली, रान पाखरू आतुरली, भरलं दान टिपाया. माया मायेची पारख इथं समध्यानाया या समध्यानाया. सांज वात येता घरी अवतान गोजिरवाण, सांज वाती येता घरी अवतान गोजिरवान. चिल्ल्या पिल्ल्यांचं घर जसं नंदाचं गोकुळानं, नंदाचं गोकुळानं. माझ्या तिसऱ्या कवितेचं नाव आहे अबोल प्रेम. तू नजरेला नजर देऊन हृदयी कंप उठवू नकोस, तू नजरेला नजर देऊन हृदयी कंप उठवू नकोस. जीव माझा कासावीस कठोर बनवू नकोस. बेदरकार तुझे वागणे, बेदरकार वाट तुझे वागणे मला न कळे समजू नकोस. फक्त मी व्यक्त होत नाही, फक्त मी व्यक्त होत नाही त्याचा अनर्थ लावू नकोस. तिरका कटाक्ष आणि तुझी नागिनीची चाल, तिरका कटाक्ष आणि तुझी नागिनीची चाल, मला समजतात सखे तुझे सारे गोलमाल. समाजाला बांधून चालणं, समाजाला बांधून चालणं मला न कळे समजू नकोस. फक्त मी व्यक्त होत नाही त्याचा अनर्थ लावू नकोस. तू सवर्ण आणि मी शूद्र, तू सवर्ण आणि मी शूद्र, ही आहे आपली समाज खडी. कितीही आणले म्हणी तरी अशक्य आहे जोडी. हे तुला न मला, हे तुला न मला न कळे समजू नकोस. फक्त मी व्यक्त होत नाही त्याचा अनर्थ लावू नकोस. मलाही वाटतं, अगं मलाही वाटतं जातीचं जोखड जुगारावं झटक्याचं आहे आणि दाबलेल्या भावनातून व्यक्त व्हावं तुझ्यापाशी. माणसं मला साथ देणार नाही, माणसं मला साथ देणार नाहीत असं समजू नकोस. फक्त मी व्यक्त होत नाही त्याचा अनर्थ लावू नकोस, त्याचा अनर्थ लावू नकोस.
मित्रांनो, मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. तिथे असलेलं बेलचं आयकॉन तेही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तात्काळ मिळत राहतील. आमचे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गेली पंचवीस वर्ष मशाल हे वृत्तपत्र जसं तुम्ही सांभाळून घेतलं तसंच हे चॅनलही सांभाळून घ्या अशी तुम्हाला विनंती करतोय. आणि ज्यांनी हे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्वरित हे चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.